राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री भास्कर मुरलीधर भगरे सर यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री माननीय श्री राजेशजी टोपे यांची अंदरसूल येथे लक्ष्मीनारायण लॉन्स अंदरसूल येथे जाहीर सभा. बघूया.
Sir, sir, sir. Madam, madam, madam. हा, राजेश, राजेश.
सर्व महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी यांनी
येस, ओके.
अंदरसूलच्या प्रथम नागरिक सरपंच कविताताई कचरे, सविताताई जगताप, मनीषाताई देशमुख यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्याप्रमाणे राष्ट्रवादी युवक या ठिकाणी मंदारी पाटील गाडे, वैजापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनाही
या भारताचा तेच आपल्याला सिद्ध करायचं आहे, कारण त्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न आपल्या सर्वांना माहित आहे, तरुणांचे प्रश्न सर्वांना माहित आहे, बेरोजगारी सर्वांना माहित आहे. परंतु सर्वात महत्वाचा आता जो विषय आहे, तरुण मुलं आमचा मोबाईल पाहतो, काय पाहतो त्यालाच माहिती. परंतु आपली जी RBI, भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ज्याला म्हणतो, ती सुद्धा पूर्ण खाली झाली आहे. देशाची आर्थिक परिस्थिती ढासळलेली आहे.
जेव्हा राम मंदिर बांधलं त्यावेळेस सर्व शंकराचार्यांनी, चारी शंकराचार्यांनी सांगितलेलं होतं, मंदिर केव्हा पूर्ण होतं? जेव्हा कळस बांधल्यावर. परंतु लोकसभेचा डोळ्यासमोर ठेवून जी त्यांनी रामललाची मूर्ती बसवली, हे केवळ हा जुमला आहे. लोकसभेच्या जुमल्यामुळे राम मंदिराची मूर्ती बसवली गेली. तेव्हा तेव्हा तर कांद्याचा प्रश्न कधी मांडला नाही, पण कांद्यातून भरपूर आता पैसा मिळवला. पालकमंत्र्यांनी सुद्धा कांद्यातून पैसा मिळवला. फेडरेशनच्या नावाखाली या केवळ या नेते कोणी, पालकमंत्री असतील, भारतीताई पवार असेल, शेतकऱ्यांचं रक्त पिले आणि हा शेतकऱ्यांचा आता केवळ बीजेपी किती अंत पाहणार आहे? केवळ आता शेतकऱ्यांनी एकच निर्णय केला पाहिजे. आपल्या डोळ्यासमोर येत्या 20 तारखेला तुतारी या निशाणीसमोर 3 नंबरचं बटन दाबून भगरे सरांना विजय करावा ही विनंती.
प्रत्येकाला आवर्जून सांगावं, सर्व मिळून टोपे साहेब आम्ही काम करत आहोत, आपण आपल्या उमेदवाराला बहुमताने निवडून द्यायचं एवढी विनंती करतो आणि थांबतो.
का नाही करायचं हे सगळ्यांना आपण गेल्या अनेक दिवसांपासून सांगतोय. खरं तर साहेब, पारिवारिक जरी मी शेतकरी कुटुंबातला असलो तरी पेशाने डॉक्टर आहे आणि आत्ताच हे राजकारण समाजकारणात गेल्या काही दिवसांपासून येत आहे. पण एक बऱ्याच दिवसांपासून इच्छा होती, कोविडच्या काळात ज्यावेळेला आम्ही सगळे घरात बसलेलो होतो आणि समोर सगळं अत्यावस्था सगळं दिसत होतं, काय करावं काय नाही करावं ही संभ्रम अवस्था होती. त्यावेळेला आदरणीय उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तुमच्याकडे बघत होतो. तुम्ही महाराष्ट्राची आई झालात, तुम्ही महाराष्ट्राचे बाप झालात आणि खऱ्या अर्थानं तुम्ही महाराष्ट्राचे डॉक्टर झालात.
होत असलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचार आणि म्हणून तुम्हाला आम्हाला आता वेगळं काही सांगायची गरज नाही, परंतु एक महत्त्वाची जबाबदारी तुम्हाला आम्हाला या ठिकाणी पार पाडावं लागणार आहे. संपूर्ण राज्यामध्ये ज्यावेळेस निवडणुका पार पडल्या त्यावेळेस जर आपण बघितलं तर ग्रामीण भागातून जी काही मतदानाची टक्केवारी आहे ती प्रचंड कमी असं मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून तुमच्या आमच्यावर जबाबदारी आहे की येत्या काळामध्ये जास्तीत जास्त लोक मतदानाला कसे येतील यासाठी खऱ्या अर्थानं प्रयत्न करणं गरजेचं आहे. संघटित होतात, मतदानाला जातात, परंतु त्या तुलनेमध्ये ग्रामीण भागातील लोक मतदानाला जाती नाही आणि म्हणून ग्रामीण भागातील लोकांच्या समस्याबद्दल शासन कुठेतरी उदासीनता त्या ठिकाणी दाखवत असते आणि म्हणून जास्तीत जास्त प्रमाणावर आपण कशा पद्धतीने मतदानाला जावं यासाठी आपण जास्तीत जास्त जनजागृती करावं.
व्यासपीठावर उपस्थित सक्सेना.
आपण जास्त वेळ नाही घेता बरेच व्यक्ती या ठिकाणी बोलणार. आदरणीय टोपे साहेब रात्री कार्यक्रमाला होते आणि आज या ठिकाणी आपण वेळात वेळ काढून अंदरसूलमध्ये उपस्थित झाला. आपलं लासलगाव, येवला लासलगाव मतदारसंघातील शिव
माणिक मोती घेऊन जा, कारण हे सगळे माणिक मोती बसलेले आहेत आणि हेच तुम्हाला आम्ही आज आहेर करतो. आणि फक्त मी दोन शेर साहेबांवर बोलणार आहे. साहेब, आज तुम्ही इथं आलात, तुमचे आम्ही आभारी आहोत. बरंच बोलण्यासारखं आहे, अर्धा अर्धा तास मी बोलू शकतो, एकच मिनिटाची परवानगी आहे. साहेब, जो दिल में उतरते हैं, जो दिल में उतरते हैं उन्हें संभाल कर रखना और जो दिल से उतरते हैं उनसे संभल कर रहना. आज या ठिकाणी मी आत्ताच गुंजाळ सरांनी साहेबांबद्दल बरंच बोलले. साहेब, आरोग्याच्या संदर्भात तुम्ही जी कामगिरी केलेली आहे ती कामगिरी उल्लेखनीय आहे. म्हणून मी छोटासा शेर तुमच्यासाठी सांगतो की साहेब, तुम्ही कामामध्ये इतके व्यस्त असताना देखील तुम्ही कोण होते हे तुमच्या लक्षात आले नाही, तर तुम्ही कोण होते हे मी तुम्हाला सांगतो. तुझं अस्तित्व, तुझं महत्व समजूनही उमजलं नाही आणि हरणाच्या पोटातल्या कस्तुरीचं महत्व हरणालाच कळलं नाही, हरणालाच कळलं नाही. या ठिकाणी एकच शेर म्हणतो, इतनी सी बात, इतनी सी बात हवाओं को बताए रखना, रोशनी होगी रोशनी होगी, चिरागों को जलाए रखना. लहू देकर की है जिसकी हिफाजत हमने, लहू देकर की है जिसकी हिफाजत हमने, ऐसे तिरंगे को सदा अपने दिल में बसाए रखना.
जसे कचऱ्याचे ढीग पडले जातात तसे आमच्या दलित आदिवासींचे मुर्दे पडले असते, परंतु तुम्ही ती बाजू एकदम ठामपणे सांभाळली आणि म्हणून तमाम भीम सैनिकांच्या वतीनं मी येवल्याच्या मुक्तीभूमीत आपलं स्वागत करतो. मला या निमित्ताने एक सांगायचं, आता आपल्याला आमच्या आदिवासी कार्यकर्त्यांनी एकलव्याची मूर्ती भेट दिली, द्रोणाचार्याला त्यांनी गुरुस्थानी मानला, तसं आम्ही आज गुरुस्थानी आदरणीय पवार साहेबांना देखील मानलेला आहे. हेच आमचे आता तारणहार आहे.
प्रमाणे या महाराष्ट्राच्या राष्ट्रवादीच्या फायर ब्रँड नेत्या सक्षनाताई सलगर, त्याचप्रमाणे बनसोड सर, या येवले तालुक्याचे प्रचार प्रमुख माणिक भाऊ शिंदे असतील, त्याचप्रमाणे संजू भाऊ बनकर, कुणाल भाऊ दराडे व मंचावर उपस्थित असलेले सर्व, आज खऱ्या अर्थानं ही लढाई भारतीताई विरुद्ध भगरे सर नसून ही भाजपच्या विरोधातली हा शेतकऱ्यांचा असंतोष आहे. ज्या पद्धतीनं भाजपनं या राज्यामध्ये, या देशामध्ये जी अराजकता माजवली आहे, जी शेतकऱ्यांच्या विरोधात जे कृषी धोरणं आहेत त्याच्या विरोधातला हा खऱ्या अर्थानं आवाज आहे. आज खऱ्या अर्थानं संविधान वाचवायचं असेल, या ठिकाणी आपली राज्याची सुव्यवस्था आपल्याला टिकवायची असेल तर खऱ्या अर्थानं पवार साहेब व उद्धव साहेबांनी जी महाविकास आघाडी केली आहे तिच्या मागं उभं राहण्याची ही खरी वेळ या ठिकाणी आलेली.
आपले राष्ट्रवादी काँग्रेस पवार शरद पवार गटाचे उमेदवार आणि माजी जिल्हा परिषदेतील सहकारी सन्मान्य भगरे सर यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज इथं आपल्या सर्वांच्या आग्रहाच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झालेले राजेश भैया टोपे साहेब, त्यांच्यासोबत आलेल्या महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सक्षनाताई सलगर आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व तालुक्यातील प्रमुख नेतेगण, समोर उपस्थित सर्व मतदार बंधूंनो, येत्या 20 मतदान होत आहे आणि हे मतदान खऱ्या अर्थाने ऐतिहासिक आहे, कारण की ह्या निवडणुकीवर आपल्याला आपलं भवितव्य ठरवता येणार आहे. आपल्याला जर आपलं भवितव्य उज्ज्वल करायचं असेल, आपल्या मुलाबाळांचं जर भवितव्य उज्ज्वल करायचं असेल तर निश्चितच आता जी इंडिया आघाडी आहे त्या आघाडीचे उमेदवार इथं निवडून आले पाहिजे आणि आपले उमेदवार आहेत भगरे सर.
कोविड मध्ये असं काही काम केलं की सर, खऱ्या अर्थाने आपण महाराष्ट्राच्या जनतेचं जर मतदान घेतलं आणि त्यांना जर विचारलं की बाबा, कोविड काळामध्ये काम केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी फुलना फुलाची पाकळी म्हणून काय द्यावं, तर आम्ही सांगू की सर, तुमचं नाव गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये गेलं तरी वावगं ठरणार नाही. इतकं सुंदर काम या ठिकाणी सर आपण केलेलं आहे आणि या राज्याची सेवा आपण त्या कोविड काळात केली आहे. सर, आपलं फार नाव आहे. डॉक्टर फेटर्निटी असेल, इंजिनिअरिंग फेटर्निटी असेल, सगळ्या वर्गांमध्ये आपलं खूप नाव आहे सर. आणि खऱ्या अर्थाने मला महाविकास आघाडीला तर असं सांगावं असं वाटतंय की या प्रचारामध्ये खरं तर प्रचाराचे प्रमुख म्हणून जरी त्या ठिकाणी जर टोपे साहेबांना जर महाविकास आघाडीने प्रमोट केलं असतं तरी त्या ठिकाणी खरोखर या जनतेसमोर त्यांनी त्यांचे विचार मांडले असते.
मला टोपे साहेबांना एकच सांगायचंय, साहेब, मागच्या वेळेस या मतदारसंघामधनं भाजप उमेदवाराला 55,000चा लीड होता, परंतु यावेळेस निश्चितपणे आपल्या उमेदवाराला या मतदारसंघामधनं 60,000चा लीड निश्चित मिळेल. भगरे सर 60,000च्या लीडने या मतदारसंघातनं पुढे जातील एवढी तुम्हाला मी खात्रीपूर्वक या ठिकाणी बसलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीनं शब्दही देतो. आणि वेगवेगळे प्रश्न सांगितले, आपलं सरकार देशात येणार, राज्यात तर येणारच येणार आहे. या तालुक्यामध्ये जो एक प्रश्न आता कुणाल भाऊनी पण चर्चेत आणला का पालखेड डावा कालवा हा काही भागात 8 माई आहे आणि पुढचं 45 ते 52 हे 4 माई आहे. या येवले मतदारसंघाकरता मांजरपाडा प्रकल्प हा खऱ्या अर्थाने झालेला आहे. त्यातनं 550 MCFT पाणी हे उपलब्ध होत आहे. त्यामध्ये आपल्या ज्या ओझरखेडकरता उत्तर भागाकरता 356 MCFT पाण्याचंच नियोजन आहे, आरक्षण आहे. उर्वरित 200 MCFT पाणी हे देखील येवले तालुक्यातल्या या 45 ते 52 या भागाला आटमाई करण्याकरताच वापरलं जावं आणि तसा निर्णय शासन दरबारी ज्यावेळेस आपले शासन येईल त्यावेळेस आपण करावा. आणि ते जे ओझर मांजरपाड्याचं पाणी जे आहे तर त्या कॅनॉलला आता ज्यातनं अजून थेंबभरही पाणी वाहिलं गेलं नाही साहेब, त्यावर 380 कोटी खर्च करून आत्ताच कॉन्क्रिटीकरण चालू आहे. ते कॉन्क्रिटीकरण काही उपयोगाचं ठरणार नाही, कारण त्या कॉन्क्रिटीकरणामधनं फक्त ठेकेदारच आज त्या कामावर करणारे तेच फक्त टक्केवारीने पोचले जात आहे.
आणि त्यांच्या प्रचारात आज या राज्याचे नेते आणि आमचे बंधू, आमचे मार्गदर्शक, युवती काँग्रेसच्या सुरुवातीपासूनच ज्यांनी मला कायम सदैव मार्गदर्शन केलेलं आहे, आमच्या मराठवाड्याचे पालक म्हणलं तरी हरकत नाही, आदरणीय राजेश भैया टोपे. आणि योगायोगाने ज्यांना मी पहिल्यांदा स्टेजवर पाहिलं, रवींद्र बनसोड सर, ते माझे सर आहेत. त्यांनी मला 11th 12thला बायोलॉजी हा विषय शिकवलेला आहे आणि मी त्यांच्या क्लासेसला होते संभाजीनगरला, त्यामुळे सरांना बघून मला खूप आनंद झाला. सर, या व्यासपीठावर उपस्थित असलेले, गर्जना आम्ही तेव्हा दिली, कधी? जुलैमध्ये, जेव्हा आपल्या पक्षाचा स्प्लिट झाला, पक्ष फुटला. परंतु तुम्हाला सगळ्यांना सांगते, माझ्यासारखे कार्यकर्ते जे पवार साहेबांच्या रक्ताच्या नात्यात नाहीत, परंतु हा महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, 18 पगड जातींचा महाराष्ट्र आहे आणि मावळ्यांना जात नसते, मावळ्यांना एकच धर्म, स्वराज्य अबाधित राखलं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही सगळेजण पवार साहेबांच्या बरोबरीने लढताय, मला तुमचा अभिमान वाटतो. तुमच्याकडे बघून आणखी पवार साहेबांसाठी लढा द्यावं असं मला वाटतं. भैया, खरं तर अजितदादांनी एवढ्या धमक्या सगळ्यांना दिल्या, मला वाटतं तुम्ही सुद्धा त्यातून सुटला नसाल, परंतु त्या धमक्याला न जुमानता, न घाबरता हा मराठवाड्याचा वाघ सह्याद्रीच्या बाजूला उभा राहिला. मला अभिमान वाटतो भैया तुमचा. तुम्ही आता जयंत पाटील साहेब असतील, जितेंद्र आव्हाड साहेब असतील आणि देशमुख साहेब असतील, त्यांचा उल्लेख महाराष्ट्राला करावाच लागेल. सगळे गेले तिकडे, गद्दार झाले, पण खुद्दार मंडळी पवार साहेबांसोबत आहे.
पटतो का बघा, इथली न्यायपालिका काहीकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण इथली व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली, असे सांगणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ज्यांनी हिंदुत्वाचा जागर तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचला आणि तो भारतभर पसरवला, असे हिंदू हृदय सम्राट माननीय सरसेनापती बाळासाहेबजी ठाकरे.
तरुण धडाडीचे नेते आणि आमचे स्नेही श्री कुणाल दराडे, श्री जयदत्त होळकर, या ठिकाणी उपस्थित श्री गाडे पाटील, आमचे तालुका वैजापूरचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष, तरुण युवा माणिक भाऊंनी सांगितलं की खरोखर आम्हाला आता शेवटचे 2 दिवस राहिलेले आणि त्यामुळं अधिक वेळ नाही बोलणार, अगदी 7 मिनिटं किंवा 10 मिनिटाच्या आतमध्ये मी थांबवणार आहे. मित्रांनो, आज आपल्या सर्वांना आम्ही एक वेगळा ठसा उमटवण्याचं काम त्यांच्या कार्यातून केलेलं आहे. त्यांची ती सादगी, त्यांचं ते कमिटमेंट की काहीतरी करून दाखवायचं, मला वाटतं या सगळ्या गोष्टी. मित्रांनो, आज बऱ्याच लोकांनी खूप वेगवेगळ्या पैलूंवर भाष्य केलं. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, खरं तर तुम्ही जे ठरवलेलं मनातला जिद्द आणि चिकाटीचा भाग आहे तेच आपल्याला या ठिकाणावरून निश्चित प्रकारे दिसतं. मित्रांनो, आज मला आपल्याला सांगितलं पाहिजे की सध्याचं जे राजकारण चाललंय, आपण कोविडच्या अनुषंगाने अनेक गटागटांनी मला माझा सत्कार केला. मी तुम्हाला एक जबाबदारीने सांगेन की जरूर या सगळ्यांचं जे काही कार्य आम्ही महाराष्ट्रामध्ये जे अभूतपूर्व किंवा खूप मोठी महामारी जी आपल्या मानव जीवनावर आली होती त्याला सामोरं खंबीरपणे जाऊन आपल्या सगळे अत्यंत भयभीत असलेला पूर्ण मानव जात ही खूप भयभीत होती. काय करावं काय नाही इतके वेगवेगळ्या गोष्टी मनामध्ये होत्या की लोक बाहेर पडत होते. मी येताना भाऊंना सांगत होतो की मी नाशिकला खूप चकरा मारल्या, मालेगावला खूप चकरा मारल्या आणि त्या काळामध्ये अक्षरशः मालेगावमध्ये सुद्धा सगळे घराला कडी लावून बसले होते. हमारे सब मियाँ भाई लोग भी बिल्कुल सब घर पे बैठे थे, क्योंकि यूनानी डॉक्टर भी बाहर निकल नहीं रहे थे. एक ही डर था कि भाई, एक खौफ था कि कुछ हो, कुछ हमारे को कोरोना न हो. एक अशा परिस्थितीमध्ये सगळ्या सरकारी यंत्रणेला कामाला लावण्याचं काम, त्यांना जबाबदारी समजावून सांगण्याचं काम, त्यांना जमेल त्या मार्गाने समजावून पण सांगणं आणि थोडंसं जमेल त्या मार्गाने धाक सुद्धा दाखवून आपल्या शेवटी मानव जातीवरचं हे संकट आहे आणि आपलं उत्तरदायित्व आहे, आपलं कर्तव्य आणि जबाबदारीचा भाग आहे की आपण आपल्या मानव समाजामध्ये जातीवर आलेल्या संकटाला सामोरं गेलं पाहिजे, त्यांना वाचवलं पाहिजे. हे जाणीव करून देऊन लोकांच्या अनेक शेकडो प्रश्न असायचे, परंतु आम्हाला जी तारेवरची कसरत होत असायची त्याला फार मोठा आधार देण्याचं काम, जी अपेक्षा आम्हाला होती ती तेवढीशी अपेक्षा पूर्ण होतानाचं चित्र पाहायला मिळालं नाही. आणि म्हणून ऑक्सिजन मिळण्याच्यासाठीची सुद्धा जी धडपड असायची त्यामध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टींची जी आवश्यकता होती, हातभार लागायला पाहिजे होता, तो तेवढासा मिळत नसायचा. आणि म्हणून आज मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आपल्याला जर आपल्याकडे थोडं दुर्लक्ष केलं असेल तर आपण सुद्धा या निवडणुकीच्या माध्यमातून आपला माणूस ओळखून आपल्या भास्कर भगरे साहेबांना निवडून देणं ही सुद्धा या कोरोनाचा संदर्भ देऊन मला या ठिकाणी आपल्याला मुद्दा समजून सांगायचा. मी कोरोनाचा संदर्भ देऊन हा मुद्दा समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्या दृष्टिकोनातून मी आपल्याला सांगतो. मित्रांनो, आज जी राजकारण आम्ही सुद्धा पाहिलं, मी 5 टर्म आमदार आहे, माझे वडील खासदार होते, माझे वडील आमदार होते. आम्ही सहकार क्षेत्रात असतो, शिक्षण क्षेत्रात असतो, वेगवेगळ्या क्षेत्रात आम्ही सातत्याने कार्य करणारे लोक आहोत. पण एवढं गढूळ राजकारण मी कधी पाहिलं नाही. मी पण खूप निवडणुका लढवली, मी पण लोकसभा लढवली, मी पण आमदारकी 5 लढवली. पण मला एवढं सांगायचं की आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे यामध्ये मी पहिल्यांदा पाहिलं की माणसं इतके भयभीत आहेत की कधी कुणावर काय आपत्ती येईल हे सांगतायत. म्हणजे ते काय कारण आहे तर राजकारणात वाढलेली दडपशाही. तो मिट जाओगे हिंदुस्तान वालो, तुम्हारी दास्ता तक ना रहेगी दास्तानो. म्हणजे आपल्या कुणाची नोंद सुद्धा राहणार नाही इतिहासामध्ये, कारण इथं हुकुमशाही लावली जाईल, इथं तुमच्या मतांचा अधिकार काढून घेतला जाईल. आणि या पद्धतीनं जर आपण आता अभि नाही तो कभी नाही अशी परिस्थिती आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला निवडून दिलं पाहिजे. मी काही भविष्यकार नाही, पण मी ज्या भागातून आलो त्या भागातून सक्षणा सुद्धा येते, आमचे रवींद्र बनसोड सुद्धा येतात, आम्ही सगळेजण आता चर्चा करत होतो. तर वेगवेगळ्या पद्धतीनं मी तुम्हाला विदर्भातही सांगेन, मराठवाड्यातही सांगेन की मी एक जरूर सांगेन की निश्चित प्रकारे जी अंडर करंट आहे, जी प्रचंड पद्धतीनं एक वातावरण आहे, त्या वातावरणातून तरी एक 100% दिसतं की मराठवाड्यात एक सुद्धा सीट पडणार नाही, 100% महाविकास आघाडी निवडून येणार अशी परिस्थिती आहे. विदर्भात सुद्धा एखाद दोन इकडे तिकडे गेले तर गेले, नाही तर विदर्भात सुद्धा तशीच परिस्थिती आहे. आणि त्यामुळं आता आशा करूया की अत्यंत शिक्षित, अत्यंत समजदार असलेला आमचा उत्तर महाराष्ट्र, नाशिक आणि मुंबई आता एवढेच भाग राहिलेले आहेत. मला असं वाटतं पश्चिम महाराष्ट्रातही खूप चांगलं वातावरण आहे. आम्ही सगळ्यांच्या प्रचाराला तिकडेही गेलो होतो आणि त्या दृष्टिकोनातून तिथेही खूप चांगल्या पद्धतीने सीट्स निवडून येणार आहेत. गरज आहे की आता आपले इथले तिन्ही सीट ह्या भागातले शोभाताई बच्छाव असतील, इकडे आमचे वाजे असतील आणि आपले भास्कररावजी असतील, सगळ्यांचे अतिशय चांगलं वातावरण आहे.
कुठेही लोकशाहीला धरून, लोकशाहीच्या मूल्याला धरून हा विषय नाहीये. लोकशाही आपण कशाला म्हणतो की लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेलं सरकार, अशा पद्धतीचा आपल्या संविधानात आणि लोकशाहीचा अभिप्रेत आपल्याला विषय आहे.
खाली धरा रे, खाली. थोडं खाली धरा रे.
आणि त्यामुळे मुक्त मनाने आणि स्वतंत्र मनाने त्या ठिकाणी त्यांचा अधिकार लोकांनी वापरला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
लक्ष्मण भाऊ मंगळकर यांनी शेर भगरे
कुठल्याही परिस्थितीत पैशाचा आमिष दाखवून, दाब दबाव करून मतदान होणं हे लोकशाहीला खूप घातक आहे आणि माझी अपील राहील की असं होऊ देऊ नये. आणि मी माझ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगेल की जिथेही ही घटना घडत असेल तिथे ठणकावून विरोध करा, असंही मी या निमित्ताने आवर्जून महाविकास आघाडीच्या युवा कार्यकर्त्यांना सांगेल.
3-4 दिवसापूर्वी मुख्यमंत्री नाशिकला आले होते, त्यावेळी 2 बॅग आणल्या होत्या. मात्र काल गुरुवारी आले तर एकच बॅग होती, तपासणी केली असता कपडे निघाले. काय सांगाल?
असं असतं, ज्या त्या वेळेसच महत्त्व असतं. एखाद्या वेळेस एखादी गोष्ट आपण हटकली की बाबा हे का झालं नाही, नंतर प्रत्येकजण सावधच होऊन काम करत असतं असं माझं मत आहे. आणि त्यामुळं नंतर तपासणी हा काही फार मोठा विषय असू शकत नाही.
टोपे साहेब, असं काल जो भारतीताईंनी विरोध केला, भारतीताईंनी जो विरोध
सर, शेवटचा प्रश्न, दिंडोरी लोकसभा मतदारसंघात कांद्याचा प्रश्न चालत असताना शेतकऱ्यांनी दिंडोरी लोकसभा मतदारसंघात कांद्याचा ज्वलंत प्रश्न असताना शेतकऱ्यांनी पंतप्रधान मोदींना कांद्यावर बोलण्याची मागणी केली असताना त्यांना अटक केली, काय सांगाल यावरती?
मला वाटतं हेच तर मी म्हणतोय की हुकुमशाहीकडे वाटचाल यासाठी चालली की लोकांनी आता मला सांगा, कांदे घालून जर अमोल कोल्हे, सुप्रियाताई, विरोधी पक्षातले लोक कांद्याला भाव मिळत नाही, कांदा पिकवणारा शेतकरी हा आज उद्ध्वस्त व्हायला लागला, हे बघितल्यानंतर एक प्रातिनिधिक स्वरूपाने लोकप्रतिनिधींनी कांद्याच्या माळा घालून लोक पार्लमेंटमध्ये आल्या तरी त्यांना काढून टाकण्यात आलं, त्या ठिकाणी सस्पेंड करण्यात आलं. जे खऱ्या अर्थाने महासंसद रत्न आहे त्यांना सगळ्याच संसदेचे नियम पाठ असताना सुद्धा मुद्दाम अशा पद्धतीनं घटना करणं, मला वाटतं की ही पण हुकुमशाहीचंच लक्षण आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून मला सांगायचं की बोलण्याचं स्वातंत्र्य असतं, अशा पद्धतीनं आपण जर तोंड दाबायचं काम लोकशाहीमध्ये करणार असाल तर हे लोकशाहीच्या विरोधात, हे निषेधार्ह.
टोपे साहेब, काल जो शेतकरी सानप नावाचा सभेमध्ये कांद्यावर बोला असं बोलत होता, भारती पवारने असा आरोप केला की तो राष्ट्रवादी शरद पवार गटाचा कार्यकर्ता होता आणि आज त्याच कार्यकर्त्यांनी शरद पवार साहेबांची हॉटेलमध्ये भेट घेतली, यावर काय सांगाल?
कसं असतं, मी म्हणत नाही की मुद्दाम कुणी करावं असं काही मी समर्थन करणार नाही की कुठल्याही मोठ्या नेत्याला अडवणूक करावी असं मी म्हणणार नाही, पण एक जरूर आहे की कांद्याचा हा भाग आहे आणि कांद्याचा भाग असल्या कारणाने जर कांद्याच्या प्रश्नावर आपण जर बोललो नाही तर जे लोकांच्या मनात आहे, प्रत्येक जण ते मनात घेऊन आले की आता पंतप्रधान काही आपल्याला कांद्यावर सोल्युशन देतील किंवा त्याचं आज जो इथला गहन प्रश्न आहे त्याच्यावर काही बोलतील, तर ते जर न बोलता थांबणार असतील तर एखादा म्हणू शकतो की बाबा जरा आमच्या कांद्याच्या प्रश्नाविषयी बोला. मला वाटतं बोलण्याचं स्वातंत्र्य असतं, तर अशा पद्धतीनं मला वाटतं त्याच्यावर कारवाई होणं हे नक्कीच योग्य नाही.
काय वाटतं, आपण आता उत्तर महाराष्ट्राचा दौरा केला, तिन्ही सीटा आपण आता आपल्या भाषणातही उल्लेख केला, मात्र धनशक्तीचा वापर मोठ्या प्रमाणात होऊ शकतो असं आपलं मत आहे. आपले तिन्ही सीटा येतील आणि भास्कर भगरे सरांचं काय मताधिक्य राहील?
नाही, या मतदारसंघात दिंडोरीत तरी धनशक्ती विरुद्ध लोकशक्ती जनशक्ती असं मी म्हणेल. अशा पद्धतीची लढाई आहे आणि जनशक्ती नेहमीच विजय होत असते, सत्याचाच विजय होत असतो, नीतिमत्तेचाच विजय होत असतो. आणि त्यामुळे मी अपील करेल दिंडोरीच्या सुद्धा सगळ्या सुजान जनतेला की कुठल्याही परिस्थितीत जनशक्तीचा आदर करावा, धनशक्तीला निश्चित प्रकारे लाथाडलंच पाहिजे अशा पद्धतीची अपेक्षा मी करेन.
लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला किती जागा मिळते अंदाजे?
लोकसभा निवडणुकीत आम्हाला असं वाटतं की किमान 30 आणि 30च्या वरच जागा मिळायलाच पाहिजे अशी आमची अपेक्षा.
Thank you sir.
Thank you.